श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 4 डॉट ब्लाउज कटिंग बघणार आहोत. तर बघा इथे मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे. हो अगदी सिंपल पद्धतीचे आहे, ज्या पद्धती तुम्ही कोणतेही कटिंग करा तर सर्वात आधी अशाच पद्धतीचा आपल्याला पाठीमागचा भाग तयार करावा लागतो आणि त्याच्यावरून डिपेंड करावं लागतं आपल्याला की त्यानंतर आपल्याला पुढे कोणता फ्रंट भाग प्रिन्सेस कट हवा आहे, 4 डॉट 1 डॉट कटोरी तुम्हाला हवा ते तुम्ही करू शकता. तर बघा इथे पाठीमागचा भाग जसा आहे तसा ठेवून घेतलेला आहे आणि सगळीकडून इथे मार्जिन आपण देऊन घेतलेला आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आपल्याला आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आर्मोल आकार एकदम व्यवस्थित सोपी पद्धत सांगत आहे, जे कोणी नवीन बघत असेल त्यांना बी सुद्धा सहजच हा व्हिडिओ कळेल. तर बघा अशा पद्धतीने सर्वात आधी आपण नॉर्मल पद्धतीचा बॉक्स बनवून घ्यायचा आणि हे बघा 1 इंच इथे आपल्याला अर्धा इंच डाऊन सुद्धा जायचा आहे, म्हणजेच हा आहे आपला समोरचा भाग. तर प्रॉपर हे बघा 1 इंचावर मार्जिन द्यायचं आणि आर्मोल आकार देऊन घ्यायचा. तर बघा हे अगदी अशा पद्धतीने जर तुम्ही दिलात, मला सवय आहे, हे बघा जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी मी अगदी बॉक्स आखून टोटल इथे माहिती सांगितलेली आहे. बघा आलं लक्षात. आता आपलं आर्मोलचं क्लिअर झालेलं आहे. आता घ्यायचा आहे गळा. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंच. तर हे प्रत्येक आपण ज्या पद्धतीनं 40 42 त्यासाठी आपल्याला 2.5 इंच गळा घ्यायला लागतो. तर आपली ज्या पद्धतीची साईज आहे त्या पद्धतीने ते आपल्याला गळा खोलायचा असतो. तर 2.25 इंच गळा घ्यायचा आहे आणि बघा पुढचा गळा किती घ्यायचा आहे ते घ्यायचं आहे सर्वात आधी तुम्हाला. तर बघा इथे पुढचा गळा मी 6 इंच घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून बघा. तर म्हणजेच आपल्या हे शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन लागतं. तर घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित 6 इंच. इथे घेऊयात गळ्याला सुंदर असा खालून मोठा आकार हवा असतो आपल्याला, तर त्याच्यासाठी 2.5 इंच बघा अशा पद्धतीने. आणि सर्वात आधी आपण इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा सर्वात आधी आपण इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि गळ्याला आकार अगदी अशा पद्धतीने गोलाईमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे बघा तुम्हाला अंतर कळालेलं असेल, तुम्हाला आतून अगदी तुम्ही असं थोडं निमुळता आकार जर घेतला तर तुमचा गळा वरतून थोडासा निमुळता आकार येईल. त्याच्यामुळे बघा इथे बघा आपण 1 इंच हे बघा 1 इंचाला थोडं कमी, 2 लाईन कमी. हे बघा 1.25 इंच अशा पद्धतीचे गोलाकार इकून बघा, इकून 1.25 इंच आकार इथे बंद झालेला आहे आणि इकून सुद्धा आपल्याला 1.25 इंच आकारामध्ये गोलाई घुमवायची आहे. आलं लक्षात? गळ्याचं सुद्धा आपण क्लिअर केलेलं आहे इथे. आता घ्यायचं आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर बघा डॉट पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही तुमच्या ब्लाऊजून मोजून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आणि 10.25 इंच डॉट पॉईंट घ्यायचा आहे. बघा हे बघा अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आणि त्याच्या मार्जिन वाढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण 10 इंच आपल्याला तयार हवा आहे तर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढून घ्यायचं आहे, म्हणजे 10.5 इंच. बघा ठीक आहे, 10.5 इंच आपण इथे मार्जिन वाढून घेतलेला आहे आणि डॉटची रुंदी ठेवायची आहे आपल्याला इथे 4 इंच. बघा आणि सरळ आपण इथे ही लाईन ड्रॉ करून घेऊया सर्वात आधी. ठीक आहे, खालपर्यंत आपण इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता बघा, आता तुम्हाला मेन मुद्दा म्हणजे किती पॉईंटचा इथे डॉट द्यायचे, 4 डॉट द्यायचे असतात, 4 डॉट इथे आपल्याला द्यायचे आहे. एक असतो आर्मोल साईडने, एक असतो हुकाय पट्टीच्या आणि एक बंद बाजूच्या. तर सर्वात आधी आपण हे बघा हुकाय पट्टीच्या बाजूचा आर्मोल देऊन म्हणजे डॉट देऊन घेऊया 1.5 इंच अशा पद्धतीने बघा, आणि 1.5 इंच या पद्धतीने. हे बघा दोन्ही 1.5-1.5 इंचाचे आपण इथे देऊन घेतलेले आहे. आणि हा आर्मोल साईडचा द्यायचा आहे आपल्याला सरळ 2.5 इंच द्या किंवा 3 इंच द्या, तर आपण इथे 3 इंच देऊन घेऊयात. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने 3 इंच आपण इथे डॉट देऊन घेतलेला आहे. आणि आता ही रेषा जी आहे ती आपल्याला सरळ इथे अशा पद्धतीने हे बघा डॉट रेषा ओढून घ्यायची आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत आपलं क्लिअर झालेलं आहे. आता बघा, आता घ्यायचं आहे आपल्याला बेल्ट. तर बेल्ट हे बघा, बेल्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हे बघा 2.5 इंचावर आपण मार्जिन करून घेऊयात आणि इकडून सुद्धा 2.5 इंचावर एक मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने सरळ लाईन इथे ओढायची आहे. बघा हा झालेला आहे आपला बेल्ट. आणि बेल्टला इथे नोक देऊन घ्यायचा आहे 2.25 इंचाहून, अर्धा इंच वरती उचलायचं अशा पद्धतीने आणि बेल्टला हे बघा ठीक आहे, आता हा डॉट जेव्हा तुम्ही मोजता, हे बघा हा डॉट तुम्ही जेव्हा मोजता तर किमान ही जी आपली काय म्हणतात त्याला बेल्ट, तर बेल्ट जो आहे तो बेल्टच्या वरही आपलं किमान 1 इंच तरी असलं पाहिजे. बघा इथे आपलं 1.5 इंच आहे डॉट हा, तर किमान 1 इंच एवढा तरी असला पाहिजे तुमचा. ठीक आहे, आलं लक्षात? हे बघा परत सांगते, लक्ष देऊन बघा. हे बघा इथे आपला आहे 1.5 इंच, तुमचा किमान 1 इंच तरी असला पाहिजे डॉट, कमी होऊ देऊ नका, म्हणजे अगदीच ते निमुळता आकार होईल आणि तुमचं ब्लाऊजला पफ क्रिएशन छान क्रिएट होणार नाही. ठीक आहे, आता बघा सॉरी हे असं झालेलं आपलं आधी व्यवस्थित करून घेऊया. ठीक आहे, आता या डॉट बरोबर आपण सर्वात आधी माहिती आपण या डॉटची आधी बघूयात. तर बघा सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला एकूण 1.25 इंच आणि इकून सुद्धा आपल्याला 1.25 इंच. ठीक आहे, बघा इकून घेतलेला आहे आपण 1.25 इंच आणि इकून सुद्धा घ्यायचा आहे 1.25 इंच आणि ही डॉट पॉईंट रेषा इथे हे बघा आपण हा डॉट पॉईंट इथे देऊन घेतलेला आहे. तर हा डॉटचा आपला क्लिअर झालेला आहे मेन डॉट. आणि आता या डॉटची आपण शिलाई मार्जिनसाठी मार्जिन करून घेऊया. तर किती असतो आपल्याला इकून अर्धा इंच आणि इकून म्हणजे 1.25 इंच. हे बघा अशा पद्धतीचे याला सुद्धा तितकंच मार्जिन लागतं. ज्या पद्धतीने आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे 1 इंच जर घेतलं तरी चालेल, पण 1 इंचाला आपण अर्ध्यातला, हे बघा अजून सांगते तुम्हाला, आपण हे डॉट पॉईंट जोडतो तेव्हा अर्ध्यातला अर्धा इंच जोडतो की नाही, बरोबर आहे. तर तेवढं आपल्याला मार्जिन लागतं, तेवढं तुम्ही इथे वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच ठेवायचं असलं तरी चालेल, काही अडचण नाही. हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता बघा या डॉटसाठी आपल्याला जे मार्जिन लागतं या डॉटसाठी लागतं आणि या डॉटसाठी या. आणि आता बघा आता आपण ही मार्जिन जी रेषा आहे ती आपल्याला इथे वाढवायची, याचा डॉटचे पॉईंट इथे, या डॉटचा पॉईंट इथे वाढवायचा आहे आणि या डॉटचं मार्जिन इथे वाढवायचं आहे. म्हणजेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हा आहे की बेल्ट आपल्याला नंतर वेगळा कटिंग करायचा आहे. तर बघा हे जे डॉट आहे तर आपल्याला किती एक 1.25 इंच इथे मार्जिन लागणार आहे. हे बघा 1.25 इंच आपल्याला इथे मार्जिन लागणार आहे. इथे सुद्धा आपल्याला या डॉटचं मार्जिन एक खाली 1.25 इंच मार्जिन करायचं आहे. ठीक आहे, दोन्ही मार्जिन इथे झालेलं आहे. आणि आता बघा हे जो डॉट पॉईंट आहे या डॉट पॉईंटचं किती झाले, हा एकूण 1.25 इंच आणि एकूण 1.25 इंच म्हणजे झालेला आहे 2.5 इंच. हे बघा हा 1.25 इंच आणि हा 1.25 इंच, हे बघा 2.5 इंच आपल्या इथे झालेला आहे. तर 2.5 इंच सरळ इथे मार्जिन घ्यायचं आहे सर्वात आधी. ठीक आहे, ही मार्जिन रेषा अशी सर्वात आधी सरळ ओढून घ्या, घेतली.
आणि त्यानंतर बघा हे इथे सुद्धा आपल्याला 1.25 इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. बघा 1 इंच जर डॉट द्यायचं असेल तर 1 इंचाचं घेतलं तरी काही अडचण नाही. आणि सर्वात आधी ही मार्जिन रेषा आपण इथे ओढून घेऊयात. आलं लक्षात? आता बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यानंतर बघा इकडून हुकाय पट्टी जोडण्यासाठी आपल्याला मार्जिन इथे वाढवायचं आहे. बघा सरळ सरळ वाढवूयात आपण इथे अर्धा इंच आणि इकडून हे बघा अर्धा इंचला कमी असलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने इथे मार्जिन आपण हुकाय पट्टी जॉईन करण्यासाठी देऊन घेतलेला आहे. ठीक आहे. आता बघा या डॉटचा पॉईंट घेतलेला आहे. ही जी रेषा आहे थोडीशी इथे खाली ओढायची आणि सरळ नॉर्मल इथपर्यंत सरळ ओढून घ्यायची. ठीक आहे. इथपर्यंत आल्यानंतर हे जे आपल्याला हे आपण खाली केलेलं आहे पॉईंट, या पॉईंटचं मार्जिन इथे खाली केलेलं आहे तर ते सरळ अशा पद्धतीने ते हे बघा अगदी क्लिअर समजलेलं आहे. आता आपला बेल्ट बाकी आहे तर बेल्टचा आपण मोजून घेऊया सर्वात आधी मार्जिन. तर बघा हा बेल्ट किती आहे आपण इथे लिहून सुद्धा घ्यायचा आहे. बघा इथे मी एक पेज घेते आणि बेल्टचं एक इथे आकृती काढते सर्वात आधी. बघा ठीक आहे, अशा पद्धतीची. आणि आता असा किती आहे आपला बेल्ट बघा 9.5 इंच. ठीक आहे, 9.5 इंच आता इथे आलेला आहे. तर असा आहे आपला 9.5 इंच आणि या पद्धतीने मोजायचा आहे इथे बघा 3 इंच, 3 इंच आणि एक लाईन आहे. तर हा आहे 3 इंच आणि एक लाईन आणि इकडून आहे आपला हे बघा अशा पद्धतीचा 2.5 इंच. तर इथं आहे आपला 2.5 इंच. हे बघा अशा पद्धतीने मार्जिन आखून घेतलेला आहे. बघा आता करायचं आहे आपल्याला करायचं आहे कटिंग. तर बघा आता कटिंग कशा पद्धतीने करायची ते सर्वात मेन मुद्दा आहे. आणि ज्या पद्धतीचं आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आपली इथे कटिंग सुद्धा करून झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर बघा आता करायचं आहे आपल्याला बेल्ट कटिंग. तर बघा बेल्टसाठी सर्वात आधी आपण इथे एक सरळ मार्जिन करून घेऊयात. तर बघा सरळ आपण इथे बेल्ट कटिंग करून घेणार आहोत. सरळ मार्जिन करायचं. त्यानंतर हे बघा बेल्टचं आता बघा निशाण कशा पद्धतीने आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 9.5 इंच असं मार्जिन करायचं आणि इकडून सुद्धा एक इथे मार्जिन रेषा इथे आपण हे बघा दोन्ही ओढून घेतलेले आहेत. आता बघा आता काय करायचं आहे तुम्हाला बेल्ट, तर अर्धा इंच हे बघा आपली डबल बंद बाजू आहे, तर आपण इथे अर्धा इंच वाढून घेऊयात आणि सरळ लाईन ड्रॉ करायची आहे इथे. तर हे मार्जिन कशाला लागणार आहे आपल्याला अर्धा इंच, जेव्हा आपण बेल्ट जॉईन करतो तेव्हा आपल्याला हे मार्जिन हवं आहे. तर त्याच्यासाठी सर्वात आधी मार्जिन इथे खाली ओढून घ्यायचं. 2.5 इंच अशा पद्धतीने आहे आपला इथे बेल्ट आहे 2.5 इंच, इकडून सुद्धा 2.5 इंच मार्जिन करून घेऊया सर्वात आधी. ठीक आहे, 2.5 इंच मार्जिन केल्यानंतर सरळ लाईन ड्रॉ करायची. आलं. आता बघा आता इथे किती आहे, 3 इंच आणि एक लाईन आहे आपलं. तर बघा अशा पद्धतीने इथे असं मार्जिन देऊन घ्यायचं आणि इथे आकार बेल्टला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे बेल्टसुद्धा तयार झालेला आहे आपला. तर आता घ्यायचं आहे फक्त आपल्याला कटिंग करून. तर बघा माझ्या व्हिडिओमधून थोडीशी जर तुम्हाला माहिती भेटली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. तर बघा तुम्हाला जर अजून एक सांगते मी, कुठं अडचण आली असेल तर तुम्ही मला एक कमेंट करून सांगा, मी नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचा अडचण दूर करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.